नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हृदिक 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 स्वागत करते. आणि प्रथम राजमाता जिजाऊ महासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करते आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त लिहिलेल्या माझ्या स्वरचित ओव्या आपल्यासमोर सादर करते. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. चला तर मग ऐका ओव्या. सजविला रायगड, सजविला रायगड, राज्याभिषेक राजाचा, आनंदाचा होता दिन महाराष्ट्राच्या प्रजेचा, आनंदाचा होता दिन महाराष्ट्राच्या प्रजेचा. सजविला रायगड, महंत आलेत थोर, राज्याभिषेक राजाचा आनंदी आनंद फार, राज्याभिषेक राजाचा आनंदी आनंद फार. सजविला रायगड, लई केलाय आरास, सजविला रायगड, लई केलाय आरास, राज्याभिषेक राजाचा मोठा सोहळा तो खास, राज्याभिषेक राजाचा मोठा सोहळा तो खास. सजविला रायगड, सजविला रायगड, रांगोळ्या महाद्वारात, राज्याभिषेक राजाचा होते तयारी जोरात, राज्याभिषेक राजाचा होते तयारी जोरात. सजविला रायगड, बोलती जिजाऊ माता. सजविला रायगड, बोलती जिजाऊ माता. राज्याभिषेक राजाचा हवे होते शहाजी पिता. राज्याभिषेक राजाचा हवे होते शहाजी पिता. सजविला रायगड, सजविला रायगड, पंचारत्या लावल्या. राज्याभिषेक राजाचा आनंदी ऊन सावल्या, आनंदी ऊन सावल्या, आनंदी ऊन सावल्या. सजविला रायगड, सजविला रायगड, बुरुज केली शोभिवंत. राज्याभिषेक राजाचा आले साधुनी संत. राज्याभिषेक राजाचा जमलेत साधू संत. सजविला रायगड, घडविले सिंहासन. सजविला रायगड, घडविले सिंहासन. रत्नासहित अनेक सुवर्ण बत्तीस मण. रत्नासहित अनेक सुवर्ण बत्तीस मण. सिंहासनी विराजले राजे शिव छत्रपती. धन्य धन्य झाली महाराष्ट्राची व माती. सिंहासनी विराजले राजे शिव छत्रपती. धन्य धन्य झाली महाराष्ट्राची व माती, महाराष्ट्राची व माती, महाराष्ट्राची व माती. धन्यवाद.